Pachora तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथील शेतकरी राजू परदेशी यांचे मालकीचे तब्बल सात म्हशी व एक रेडा अशा आठ जनावरांना अचानक विषबाधेचा प्रकार झाला. त्यात सहा पशूंचा जागीच मृत्यू झाल्याने पशुपालकांमध्ये खळबळ उडाली आहे. यामध्ये राजू परदेशी यांचे सुमारे सात लाखांचे नुकसान झाले असल्याची माहिती आज दिनांक चार डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता हाती आले आहे. दिनांक तीन डिसेंबर रोजी खडकदेवळा खुर्द येथे शेतकरी राजू परदेशी यांच्या मालकीचे सात म्हशी व एक रेडा त्यांच्या घरासमोरील जागेत बांधलेली होती. सदर शेतकरी शेतात गेले होते. शेतातून घरी आल्यानंतर संबंधित शेतकऱ्यास घरासमोर बांधलेले तब्बल आठ जनावरे, त्यात सात म्हशी व एक रेडा हे जमिनीवर पडलेले आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. याबाबत कारण मात्र समजू शकले नाही. त्यांनी आजूबाजूच्या शेतकऱ्यांना घडलेला प्रकार सांगितला असता शेतकरी नवल दाभाडे यांनी गार्डन येथील पशुधन विकास अधिकारी डॉक्टर गिरीश माळी यांना घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच खडकदेवळा खुर्द गावात पशुवैद्यकीय अधिकारी यांचे पथक दाखल झाले. यावेळी तब्बल आठ जनावरांना विषबाधा झाली होती. मात्र वेळेवर तात्काळ उपचार सुरू झाल्याने एक म्हैस व एक रेडा यांना वाचवण्यात यश आले असून पाणीचे व जनावरांचे नमुने घेऊन तपासणी केल्यानंतर दगावलेल्याचे कारण स्पष्ट होणार आहे. मात्र सध्या प्राथमिक अंदाज विषबाधा झाले असल्याचे समजते आहे. यावेळी पशुवैद्यकीय पथकामध्ये डॉक्टर सुजाता सावंत Pachora, पशुधन विकास अधिकारी doctor Girish Mali Garden, doctor Ankush Dhond Pimpalgaon, doctor Rishikesh Borse Varkhedi, doctor Nandkishor Panchalinge Bamrud Ranije, doctor Shankar Madavi Satgaon Dongri, doctor Hemant Nangane Lotar, doctor Rajgopal Baviskar Pimpalgaon, Devendra Pardeshi Pachora यांचे पथकाने रात्री उशिरापर्यंत मृत म्हशींचे नमुने गोळा करून काही म्हशीवर उपचार करून वाचवण्याचा प्रयत्न केले. यावेळी Pachora पोलीस स्टेशनचे जमादार सचिन निकम व पोलीस हवालदार दिलीप वाघमोडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून पंचनामा केला. यावेळी खडकदेवळा खुर्द गावाचे सरपंच पदी सुदाम वाघ, पोलीस पाटील तुकाराम तेली, सुधीर शेलार आदी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.